नमस्कार मंडळी, मी राज सुपल पुन्हा एकदा Malvani धुरळा चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत असा. तर थंबनेलवरून तुमच्या लक्षात येईलच असताना की व्हिडिओ कशा संदर्भात जातो. तर आजचा व्हिडिओ खूप विशेष आणि वेगळो असा, तो म्हणजे आपल्या भारतातील सर्वात मोठा आणि आपल्या sindhudurg जिल्ह्यातील malvan तालुक्यातील वराड सावरवाड या गावातील असलेला वायव्यमुखी स्पटिक शिवलिंग ह्या आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर भरपूर लोकांपर्यंत अजून प्रॉपर ॲड्रेस पोहोचलो नाही. तो म्हणजे काही लोक सुकळवाडमध्ये शोधतात तर काही लोक मालवणमध्ये शोधतात. तर malvan ह्यो तालुको असा आणि सुकळवाडच्या पुढे वराड सावरवाड म्हणून एक गाव असा, थंय चिकू सावली म्हणून एक स्टॉप असा किंवा एक हॉटेल असा. त्याच्या बाजूक साई रेसिडेन्सीचो एक गेट असा, त्याच्या बाजूसून एक मातीचो रोड गेलो हा. तो 100 मीटर आतमध्ये गेल्याच्या नंतर एक बंगलो भेटलो. त्या बंगल्याच्या बॅक साईडलाच ह्या स्थळ असा किंवा मंदिर असा. तर ह्या मंदिराच्या परिसरात तुमका स्पटिक शिवलिंग ह्या बघूक भेटतलाच. त्याच्याबरोबर महाशक्ती स्तंभ असा किंवा लज्जा गौरीचा एक पाषाण असा किंवा वासुकी नागदेवतांचा एक प्रतिमा असा, ती तुमका बघूक भेटतली. तर योगसाधना पण करूक भेटतली. मेन मुख्य उद्देश ह्योच असा तेंचो की क्रियायोग किंवा मेडिटेशन ह्यो थंय शिकवला जाता. तर कोणीही थंय किंवा नवस करण्याच्या हेतून किंवा नवस फेडण्याच्या हेतून येऊ नकात, थंय ता केला जात नाही. थंय मेडिटेशन किंवा क्रियायोग ह्यो शिकवलं जाता किंवा केलो जाता. तर मालवणमध्ये कधी इलात तर ह्या मंदिराक किंवा ह्या स्थळाक तुम्ही नक्की भेट द्या. तर एक उदाहरण सांगूचं झालं तर जेव्हा विज्ञान भैरव तंत्रात पार्वती मातेन महादेवांका प्रश्न विचारले, 112 प्रश्न विचारले, पण महादेवाने त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर नाही दिलं आहे. तर त्यांनी 112 योगसाधना किंवा ध्यानसाधना पार्वती मातेक सांगितल्यानी. ह्याच्यातनं सांगूचा एकच हा की तुम्ही योगसाधना, ध्यानसाधना, मेडिटेशनात त्याच्यातनं तुमका प्रश्नाची उत्तरं भेटली. तुमच्या प्रश्नांची उत्तरं ही तुमच्याच प्रश्नात असत. ह्या तुमका सांगूचा की तिथे मेडिटेशन किंवा योगसाधना ही शिकवली जाता. कोणीही थंय नवस किंवा नवस फेडण्याच्या हेतून येऊ नकात. तर hrudranaad foundation चे सर असत ते बाकी सगळी माहिती देतीच. तर आता आपण जाऊया वराड गावातील, वराड सावरवाड गावातील वायव्यमुखी स्पटिक शिवलिंग बघू. तर तुम्ही पण चला. आता आपण सुकळवाड बाजारपेठेत पोहोचलो, आता पुढे जाऊया.
तर मंडळी, आता आपण येऊन पोचलो सावरवाडमध्ये. ह्यो समोर जो गेट दिसता तो साई रेसिडेन्सीचो गेट हा. तर हयना आपल्याक आत जावचा आणि ह्यो रोड गेलो हा तो मालवणला गेलो हा. ह्यो malvan रोड हा आणि ह्या साईडला गेलो हा तो कसालला रोड गेलो हा. आणि हय चिकू सावली म्हणून एक हॉटेल हा, त्याच्या जरासा पुढे गेलास की हयना आत जाऊचा आपल्या. तर आता आपण आत जाऊया, चला. तर हयना आपल्याक आत जाऊचा. मंत्र जाप चालू हा.
नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय.
ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मोक्षीयमामृतात्। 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 उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मोक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मोक्षीयमामृतात्। ॐ मृत्योर्मोक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मोक्षीयमामृतात्। रुद्रमण्यवहुतोत इकवे नमः, बाहुभ्यामुतते नमः।
हर हर महादेव. आपण आता निर्वाणलिंग मंदिरात आहोत, सावरवाड इथे, वराडगाव. hrudranaad foundation इथे 5 वर्षापासून जे आपलं समाजकार्य आहे आणि क्रियायोगाचं जे महाकार्य आहे तिकडे करतोय. तर तुम्ही बघत आहात का हा एक खूपच दुर्लभ हा स्फटिकलिंग जो आहे हा आपल्या मालवणच्या मातीवर आहे. हा स्फटिकलिंग याला आपण सदाशिवलिंग किंवा निर्वाणलिंग असं बोलतो, कारण याची प्राणप्रतिष्ठा जी आहे ती आपण महामृत्युंजय यज्ञाने आणि संजीवनी आव्हानाने केलेली. म्हणजे ज्या लोकांना कोणताही शारीरिक त्रास आहे, कुठचीही व्याधी आहे, मानसिक असेल किंवा अध्यात्माच्या त्या शिखरावर तुम्हाला पोचायचं असेल, जी सप्तचक्र साधना आहे, जी कुंडलिनी जागरण आपण बोलतो, तर ह्याच्यासाठी ही साधनास्थळ आहे, ही साधनास्थळी आहे. आणि इकडे आपण सगळ्या महादेवाच्या आपण साधना जे आहे ते आपण शिकवतो. इकडे आपलं महाकालीचं स्थान आहे, सिद्ध योनी आहे महाकालीची, तर हे लिंग स्वरूपिणी तिकडे आहे ती महाकाली. इकडे वासुकी आहे, म्हणजे नागराज आहे, नागराजाचं स्थान तुम्ही मागे बघताय ते आहे. आणि ही आपली 24 तास अखंड धुनी असते. ह्या धुनीवर 3 ते 5 करोडपेक्षा जास्त मंत्र साधना झालेले आहेत आणि यज्ञ झालेले अशी जागृत स्थान आहे. आपलं हे स्थान जे आहे ते सावरवाड वराडगाव म्हणजे सुकळवाडच्या बाजूला इथे आहे. मग खूप लोक कन्फ्यूज होतात आणि आतमध्ये आपण समोर आपण साई रेसिडेन्सी बघतो, चिकू सावली हॉटेलच्या समोर तिथे आहे. तर आपण निशुल्क क्रियायोग हे शिकवतो. ह्या कार्याचा उद्देश जो आहे की घराघरात प्रत्येक हिंदूच्या घरात एक साधक व्हावा एक अध्यात्माच्या शिखरावर पोचणारा एक व्यक्ती तरी व्हावा अशी आमची अपेक्षा आहे. म्हणून आपण क्रियायोग ही निशुल्क साधना शिकवतो, शिवसर्वोदय शास्त्र शिकवतो, विज्ञान भैरव जे वेगवेगळ्या योग धारणेचे प्रकार आहेत महादेवाने सांगितलेले ते आपण, आणि संजीवनी चिकित्सा जे आपण प्राचीन एक चिकित्सा आहे जी आपल्या महाअवतार बाबाजींकडनं आपल्याकडे आलेले आहे, जे सिद्ध पुरुष आहेत, हिमालयाचे सिद्ध पुरुष आहेत जे चिरंजीवी मानले जातात, त्यांच्याकडनं ही परंपरा पुढे आलेली आहे. ज्यांना ह्या महादेवाच्या साधनेमध्ये उत्सुकता असेल, शिकायचं असेल आणि आपलं जीवन जे आहे ते सफल करायचं असेल तर ही जागा आहे, ही भूमी आहे आणि ही आपल्या मातीचं आहे. ही malvan मध्ये तुम्ही नक्की या. तर आपलं जे काय मंत्रसाधना होतात, क्रियायोग साधना होते, इकडे आपण जात पात वगैरे काही विचारत नाही. स्त्रियांनाही कुठच्याही अवस्थेत इकडे अलाउड आहे आणि आपण तुम्ही कुठच्याही तुम्ही अवस्थेत आहात, सुवेर सुतक आपण काही मानत नाही, फक्त आपण महादेवाला मानतो आणि त्याच्या प्रेमापोटी हे सगळं काम चालू आहे. तर तुम्ही नक्की या आणि हा अनुभव, दिव्य अनुभव जो आहे तुम्ही घेऊ शकतात. महाशिवरात्र आपल्याकडे खूपच एकदम वेगळ्या प्रकारे आपण ही साजरी केली जाते. महाशिवरात्रीला आपण महादेवाचं आणि मा भगवतीचं, आदिशक्तीचं हा लग्न सोहळा म्हणून आपण साजरा करतो. तर पूर्ण दिवस पंचपक्वान्न असतात, गाणी असतात, मोठे मोठे कलाकार येतात देशभरातून इकडे, गाण्याचा संगीताचा कार्यक्रम असतो आणि रात्री महाभस्माभिषेक असतो. हा भस्माभिषेक फक्त आपल्या konkan भूमीवर आपल्याकडे होतो, hrudranaad foundation इथे. रात्री 11 वाजता हा भस्माभिषेक असणार. कोणालाही त्यात रुची आहे, नाहीतर तो अनुभव घ्यायचा आहे का बाबाचा शृंगार कसा असतो, तर इकडे पूर्ण भस्माने होळी खेळली जाते आणि रात्रभर जयघोष असतो हर हर महादेवचा. तर तुम्ही नक्की हे अनुभव घेण्यासाठी या. त्याच्या आदल्या दिवशी प्रदोष असतो, तेव्हा आम्ही पार्थिव शिवलिंग बनवतो आणि प्रत्येकजण शेणाने बनवलेल्या शिवलिंगाचा रुद्राभिषेक करतो. तर खूपच आनंदमयी वातावरण असतं आणि हे सात्विक वातावरण असतं. तर त्यावेळी तुम्ही हा नक्की अनुभव घेण्यासाठी आणि जर तुम्ही शंकराचे वेडे आहात तर ही जागा तुमच्यासाठी बनवलेली आहे.